नमस्कार मित्रांनो, Nishikant Gosavi एकाहत्तर एकोणसाठ या चॅनलवर तुमचं परत एकदा स्वागत आहे. तर बऱ्याच दिवस आपले व्हिडिओ बंद होते होते काही कामं, काही नाही जमले व्हिडिओ काढायला, पण आजपासून आपण नवीन सुरुवात करतोय व्हिडिओची. आणि आजपासून सुरुवात करण्याचं कारण पण तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, आज आहे ना व्हिडिओ, आजपासून व्हिडिओ सुरू करायचं कारण म्हणजे आज आहे आपल्या गुरुबाईंचा बड्डे. तर त्याचा बड्डे असल्यामुळे सकाळपासून व्हिडिओ काढायचा होता, पण थोडे कामं होते त्याच्यामुळे व्हिडिओ काढला गेला नाही. आणि आता आम्ही व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. तर हे बघा मित्रांनो, हे योगी तात्याने काय दिलं तुला
पैसे.
आणि विशाख तात्याने काय दिले?
पैसे.
हा, पैसे दिले. आणि आईने काय दिलं रे तुला?
आई आईने मला पेढा दिला.
अजून काय दिलं?
काही नाही.
अजून काय दिलं?
का अंगठी.
अंगठी दिली आईने त्याला, अंगठी दिलेली आहे. तर हे बघा, हे अशी अशा प्रकारे अंगठी दिलेली आहे आईने त्याला. आणि घ्या आता कोण ओळखतंय. तर अशा प्रकारे सगळे जण येऊन बसलेले आहे. हे बघा तुम्ही बघू शकता. आणि एवढं मोठं व्यक्ती म्हणतो कुठे येऊन बसले ते पण तुम्ही बघू शकता.
हा चोर बा चोराला लागून राहिली.
आणि हा म्हणतो माझा उपवास होता आणि इथं चोरून चोरून फरसाण खातोय, तेव्हा काय त्याचा उपवास नाहीये. तर मित्रांनो हे बघा, आणि मम्मीने काय दिलं रे?
आ?
काय दिलं मम्मीने?
मला पेढे दिला मम्मी.
आणि अजून हे काय दिलं हातात?
आणि काय
काय तुझ्या? ये ये
ये.
हे दिलं, पैसे दिले.
पैसे दिले ना, पैसे जमा करायचं काम करतो.
हा,
हा? कोणाकडे देशील ते?
नाही गेला
विद्याला बोलव.
कोणाकडे देशील भाऊ? भाऊ पैसे कोणाकडे देशील? को पैसे कोणाकडे देशील?
घेऊन घेऊन झालं ते आता.
आणि हे बघा मित्रांनो, केक कापण्यापूर्वीचा असे हाल आहे.
जीच राहिलेला आहे फक्त गुरुचा.
हा, गुरुचा फक्त जी राहिलो. हे बघा आलेले आहेत. अहो तुमचीच वाट पाहतोय, या ना लवकर, एक बाई कमी आहे ना. हा
एक दोन तीन.
हा, तर अशा प्रकारे आत्या आली आहे. आणि याच्या लगेच याचा लगेच खोकलाचं काम चालू झालंय मजाक मजाक मध्ये.
अंगठी कशी बघते.
तो दाखवतोय लोकांना अंगठी अंगठी घेतली.
ए घेतली घे, माहिती माहिती तुला अंगठी केली आहे माहिती आम्हाला.
फोटो काढ नाही दादा. अरे तो बघ ना कुठं काय झाला.
हा नाराज आहे, त्याचं कारण मी समजू शकतो,
अरे वा मोबाईल दे बाबा.
सगळे समजू शकता.
समजी.
काय आणशील रे? चॉकलेट आणणार आहे.
ना मग काय काय विषय समजते यांना देऊ का
इकडे बघ,
तरी बघा दीदी त्याला कुठून कल्याणवरून ओवाळायला आलेली आहे.
पायाला का पडू.
ए दीदी कुठून आली माहिती का ओवाळायला? कल्याणवरून, कल्याणवरून तुला ओवाळायला आली.
झालं आई, ठेवायचं खाली.
झाले.
सहा झाले, सहा.
केक काप.
आई येत होती ना?
ओय दादा, केक काप.
हा, त्याचं सगळं लक्ष केक कडेच आहे. हो, कापायचं आहे, थांबा.
कधी?
हा रोहित आहे, रोहितने फक्त चाकू दिला का लगेच कापू आपण.
जाऊ झाले.
झालं, घे ना तू परत एकदा ओळख.
अरे येते ना ती.
कोण?
अच्छा. रिकामं काम करा.
अरे बघा, इथं आज वाटपाचं काम चालू झालेलं आहे आणि रोहित आणि दादूचं भांडण चालू आहे.
ए बाबा, नाही रे बाबा, आमच्या नाही भांडणं चालू.
मोठं मी घेईल.
पूर्ण केक मी घेऊन पळाला ना त्याच्यापेक्षा.
ए, कोणाला दाखवू?
बा- बावेशा.
भावेश.
भावेश, भावेश तो भावेश.
हा भावेश, हे बघा, याचा याचा मित्र आहे भावेश. हे पब्लिक आलेली आहे, भाऊची गँग आलेली आहे.
त्याची तब्येत बरी.
त्याची तब्येत बरी नाही रे.
जतीन, जतीन, जतीन पण आलाय. जतीन काना पण आलाय.
बर्थडे बॉयची मम्मी प्लेट भरते.
हा.
मग पहिले खायची सोय करायला लागेल, नाही तर मला हात
काय बसायची नाही हो, बसायचं नाही.
त्याच्या आत्या जातो बाई, नको एवढी काळजी करू मग. एवढ्या आल्या पण मग तू खाल्लं का? आम्हाला नाही दिलं, तुझं पोट दुखायला.
हा.
म्हणूनच पहिले दुसऱ्या नाही, मग पहिले तुम्हाला देऊन टाकते म्हणून मग मी खाईन.
बाबा. काय झालं? दादूचं खाऊन नाही आलं.
लेट आहे.
काय प्लेट याच्यात ठेवू का?
तर अं, इकडे बघ.
डबा काय मी टाकणार नाही का?
हा, हे बघा.
प्लास्टिक डबा ठेवला निघून जाईल.
ए, आता मी ओळखतो रे. व्हिडिओ काढा, व्हिडिओ काढ रे.
याच्यात टाका, याच्यात याच्यात.
बापरे.
हम्म, टाका. थांबव.
केक केक का पण
याच्यात ठेव.
बस का? ठेवू का एखादी? हे दे रे ते बॉक्स.
अरे हा, थांब आता ना.
Happy birthday to happy birthday dear.
happy birthday.
Happy birthday. इकडे बघ, पुढे बघ, पुढे बघ. नंतर काय तुला भेटेल.
व्हिडिओ काढतोय.
झालं का?
व्हिडिओ काढतोय हा.
हा हा.
आता फोटो काढायचे होते.
फोटो काढायचा अरे मोबाईल मध्ये.
फोटो काढा ना. अरे एक- एका जण काय, किती जण फोटो काढणार आहे?
अरे एक एक सगळे वासावर आहे.
धर.
वन प्लस आहे तिथं.
ये आई, याला फोटो काढायला जाऊ नको, हे उलट पालट काढून ठेवली काही.
सरका ना. सरका ना.
म्हणजे तुम्ही मला
तिकडे पाय ना.
तिकडे बघ मोबाईल कडे.
मोबाईल हरवून दिला होता त्यांनी. कुठं? तिकडं.
अरे साई काढ तू.
कुठं सापडला?
काढ ना अरे.
काय माहिती.
नको रे, नको रे, नको रे, नको रे, रोहित काय रोहित तू.
हे याला लाजच नाही.
थांब बाळा.
बर्थडे वाटला पाहिजे ना जरा.
हम्म. याचा पण येईल ना.
ए तोंडाला नका रे लावू.
नाही नाही, त्याचा पण येईल ना, त्याचा पण येईल.
तुझ्या बर्थडेला मी लागलं का?
त्याच इकडे इकडे बघा.
बास का.
तर अशा प्रकारे एक एक वाटपाचं काम चालू झालंय. कोणाला दिलं? चॉकलेट द्या त्याला, याला चॉकलेट द्या, चॉकलेट द्या.
ओ बहीण झाला.
धर बाई.
हे बाय काय दिलं? बिस्किट दिलं. हे बाय दीदी काय दिलं? हे घे चॉकलेट, काय चॉकलेट काय?
हा पेढा नाही दिला. ए दे ना केक.
हे बघा काना, कानाने काय दिलं? काना इकडे बघ. ए हा
अगं दे. का जाऊ तशाच.
अरे गुरु धर तुला गिफ्ट.
हे बघा,
धर
हे मीच आणलेला पेढा बघ देऊ राहिला.
धर नाही
हे बा
हॅपी बर्थडे.
धर ना.
कलाकार बघू शकता तुम्ही.
हॅपी बर्थडे. नाही का जाऊ दे.
काय भाऊ हे बघा, पैसे पैसे शेवटी माझ्या हातात आले. लय जणांचा डोळा होता, पण पैसे शेवटी माझ्या हातात आलेले.
काय रे शंभू, पप्पाला दिले पैसे? आपण दुकानात गेलो असतो ना सकाळी.
हे ऐक ना, ए शंभू, अरे पप्पा घेऊन टाकल, पैसे घेऊन टाक, घेऊन टाक, तुला चॉकलेट
हम्म? दुकानात जायचं आपल्याला सकाळी.
भाऊ भाई तुला पैसे कोण देत?
येणार नाही पप्पा. हा
ए गुरु ते बिस्किट दे ना इकडं.
ए अरे रोहित तो जर रडला ना भाऊ.
किती द्या तुला दिला?
मी काय केलं, मी फक्त बिस्किट घेतलं, त्याच्या हातात एक आहे म्हणून एक मी घेतलं.
नाही दे तू ते तरी पण दे त्याला,
दे दे लवकर दे.
लवकर दे. अरे नको तो रडेल बर का रोहित, तो रडेल बर का, तो जर रडला भाऊ. असं नाही ए, मारायचं नाही. दे रे रोहित, नको बड्डे त्याचा, नको रडव. तुला ठेसू का?
अरे काय मारताय रे
कोणाला लागत नाही त्याला आहो.
बिचारा दादूला.
द्यावं साईडला पहिले.
अरे अरे
ए सोनू सो- अरे वा वा वा, what a good shot. तुम्ही बघू शकता ज ज
कोणाचं रे? तुझं तुझं कुठे? तुझं कुठे?
लय लांब झालं.
जतीन आणि सोनूच्या.
तुझं कुठे?
ए अरे नॉनव्हेज नाही आहे, नॉनव्हेज नाही, नाही नाही.
त्याला केक नाही चालत.
आईस केक नॉन
अरे नॉन व्हेज नाहीच आहे ना.
नॉनव्हेज नाही रे बाबा.
तू खाते का नॉन व्हेज?
अरे बाबा, आम्ही नॉनव्हेज नाही खात रे.
दे ना तेच.
ए तू का
घे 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 ना, आता ते सांडलं ना तुझं आलं.
जाऊ जाऊ दे, हे पण घे, काही नाही. तू खाते का नॉन व्हेज?
घे लवकर.
खाते? अरे बापरे. अरे बघा,
चिडलं ना खाली पडलं.
बरोबर.
ए याला द्या, शिवला द्या, साईला द्या. नाही नका देऊ, नका देऊ.
दाद्या केक काय देतो?
ए ओम ओम साई नाही म्हणतोय.
साई घे.
आई पेढा दे ना.
साई
हे बघा भिकारचोट धंदे तुम्ही बघू शकता. नाही भिक भिकारचोट धंदे तुम्ही बघू शकता.
धरा बापा फरसाण.
कोणी खाऊ नये म्हणून किती वर तो चढून केक खातोय.
उपाशी.
हे पोटावर पडल्यासारखे कार्यकर्त्यांचं काम चालू आहे.
अरे खाऊन गेला ते.
हॅपी बर्थडे ना.
ये थोडं येडा दिसतो बरं का मला. केक का बरं यांनी फक्त केक खाल्लाय रे पहिले पेढे.
ए घे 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 नाही घे घे ए घ्या त्याला, त्याला घ्या रे, त्याला घ्या रे इकडं. ए तुटल तुटल पडदा तुटल पडदा.
भाऊचा माझा फोटो काढा एक.
हे थांब ना, मी घेऊन येतो.
केक मी खाऊ घातला आणि मग तिकडे नाही
आक्या आक्या लंगडा का बस तू.
काय झालं?
हा दादूचं खाऊन झालं.
ए
ए पडदा सोड, पडदा सोड, पडदा सोड, पडदा सोड, पडदा सोड दादा, पडदा सोड.
अरे
अरे काय मस्ती लावली.
अरे थांबा थांबा थांबा, दहा दोन मिनिटं थांबा हो.
धर अबे आगे. काय लाव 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 तोंडाला लाव ना. अरे
काय चाललंय यांचं असं?
ए घे रे, घे ना तू.
घरी घेऊन जाय
अजून हे पण खायचं आपल्या मिसळ पण खायची नाही. तू खाऊ तर नको मग पाय.
जर तुला घ- घरी घेऊन जाय.
तर अशा प्रकारे आम्ही आमच्या गुरुचा छोटासा बड्डे सेलिब्रेट केला आहे. काय गुरु, कसा वाटला, कसा झाला बड्डे? कसा झाला बड्डे?
थांब रे.
काही नाही
मला खाऊ घालतो, मला खाऊ घालतो.
खाऊ मी खाऊ घातला त्याला.
हम्म ए एक मिनिट धर, एक मिनिट धर रे, ए एक मिनिट धर दादा,
अरे योगी सोनी जरा जरा घे.
तो मला खाऊ घालतोय.
त्याच्या का
सोनी धर तुला धर.
दाद्या राग आला.
डायरेक्ट घाम सुटला झालं.
खाऊ घाल ना,
ए दाद्या राग आला.
घाम सुटला.
ए दाद्या गेला ना तू.
खाऊ घाल ना, अरे खाऊ घाल ना पटकन.
ए दादू कोण फोटो काढणार रे?
काढतोय काढतोय फोटो काढतोय बघ.
अय व्हिडिओ काढतोय.
हा काढ.
धर.
हा
व्हिडिओ. अरे वाकडा मोबाईल नको धरू, नीट धर.
काय लगेच सोडून दे
अरे दे ना.
घे खाऊ.
Happy birthday.
Video मध्ये नव्हता, त्यांची मस्ती चालू होती ना.
काय रे, अरे फोटो काढ ना दलिंदर.
मित्रांनो, अशा प्रकारे आमचा छोटासा बड्डे सेलिब्रेट झालेला आहे. आणि त्याचं कारण पण असं आहे की आम्ही जे आमच्या काही गोष्टींमुळे आम्ही लहानपणापासून, मी लहान होतो तेव्हा पण आम्ही कधी बड्डे सेलिब्रेट केला नाही. आम्ही स्वतःहून कधीच केक विकत आणून केक कापत नाही. मी तर कितीतरी वर्ष म्हणजे जवळजवळ अठरा एकोणीस वर्षात झालो तोपर्यंत मी केक कापलेलाच नव्हता. ज्या टायमाला माझे मित्र आणायला लागले तेव्हापासून आम्ही केक कापायला लागलो. आज पण आम्ही गुरुचा केक कापला, तो पण आम्ही स्वतःहून आणला नव्हता, तो पण आज माझ्या मित्रांनी आणला होता, त्याच्यामुळे आम्ही केक कापला. नंतर बड्डे आम्हाला धार्जन नाही, त्याच्यामुळे आम्ही छोट्या छोटा बड्डे करतो नेहमी. आम्ही दरवर्षी दरवर्षी आम्ही त्याचा एकदम छोटा बड्डे करतो. म्हणजे त्याची हौस असते की माझा बड्डे मोठा करावा. त्याला वाटतं मग कोणाचा बड्डे मोठा झाला का तो डायरेक्ट सांगतो, पप्पा माझा बड्डे मग असं कर. पण आम्ही नाही करू शकत काही कारणांमुळे. तर तरी आम्ही छोट्या पद्धतीने त्याचा बड्डे सेलिब्रेट केला आहे. तर आज बड्डे सेलिब्रेट करताना करायचा होता, तर काय करायचं त्याच्या बड्डेसाठी विशेष. तर आजपर्यंत मी कधी रक्तदान केलेलं नव्हतं, तर आज मी पहिल्यांदा रक्तदान केलेलं आहे. हे मला सर्टिफिकेट भेटलं आहे. भाऊ हे बघ. तर असं आमच्या गुरुच्या बड्डेनिमित्त हे बघ, आज पण त्याला पैसे दिलेले आहे. पैसे दाखवतोय तो. हात खाली कर भाऊ, हात खाली कर, आता कर खाली. तर गु गुरुच्या बड्डेनिमित्त मी आज पहिल्यांदा रक्तदान केलं आहे आणि मी ठरवलं आहे की त्याच्या प्रत्येक बड्डेला आता मी रक्तदान करत जाणार आहे. तर असं हे एक काम केलं. त्यानंतर आज आम्ही मतिमंद मुलांचं विद्यालय आहे तिथे त्याच्या बड्डेनिमित्त एक तांदूळाची गोणी दिलेली आहे की जेणेकरून त्याला चांगले आशीर्वाद भेटावा आणि त्यांनी त्याच्या आयुष्यात प्रगती करावा, त्यासाठी आम्ही केलेलं आहे. आणि तो नाराज होऊ नये म्हणून त्याला ड्रेस घेतला ना भाऊ, आवडला का तुला?
हम्म. हा.
हे बघा, अशा प्रकारे आम्ही त्याला ड्रेस घेतला आहे. आणि ही फुल पॅन्ट आहे, तर थोडी मोठी घेतली आहे, वाढते.
हे फुल पॅन्ट. हे हे
हां, तर आम्ही त्याला आज काय घ्यायचं होतं आपल्याला, कुर्ता घ्यायचा होता. कुर्ता किंवा पार्टीवेअरमध्ये आम्ही बघत होतो, पण तो डायरेक्ट दुकानदारांना सांगायचा नाही मला हे नाही पाहिजे, मला काय पाहिजे,
मिंगी बिंगी.
हां नाही नाही काय पाहिजे, काय पाहिजे म्हणायचं तू, मला जीन्सची पॅन्ट पाहिजे, शर्ट पाहिजे असं म्हणायचा. आणि त्याने त्याच्यामुळे त्याची त्याच्या आवडीचा ड्रेस घेतलेला आहे. हो, तुला ड्रेस आवडला का रे?
हा.
कोणी घेऊन दिला तुला?
टू
आणि नाही मी नाही, कोणी घेऊन दिला?
टू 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 टू.
कोणी? मी नाही, आईने घेऊन दिला त्याला. हा ड्रेस हा ड्रेस आईने घेऊन दिलेला आहे. आईने अजून काय दिलं भाऊ तुला?
कोणी मला पैसे दिले नाही.
आईने हे काय दिलं?
हे पाय.
हे बा, आईने त्याला सोन्याची अंगठी करून दिलेली आहे. त्याच्यानंतर आमच्या बाबांनी बाबांनी काही दिलं नाही ना भाऊ?
नाही.
नाही, बाबांनी काही बाबांनी काहीच दिलं नाही.
बाबांनी पैसे दिले.
बाबांनी काही बाबांनी बाबांनी काहीच दिलं नाही, कारण की जे आहे ते सगळं बाबाचंच आहे.
हं, हं.
जे आहे ते सगळं बाबांचंच आहे, त्याच्यामुळे बाबांनी काही स्वतः काहीच दिलं नाही. बाबा बाबांचे दुवे, बाबांनी आम्हाला कामाला लावले. बाबा सांगता, बाबा म्हणतात तुम्हाला काय करायचं करा, हे पैसे घ्या, काय करायचं करा, नाही का. तर मी त्याला हे बघा हा, तर आज त्याला त्याला एक ही स्कूटर आहे, ती आणलेली आहे. भाऊ, स्कूटर काढू का रे ही स्कूटर? हा, तरी स्कूटर काढतो. भाऊ, चालून दाखवशील ना? तर अं, मी फुल पॅकिंग करून आणली होती, पण त्याने ऐकलं नाही. एक मिनिट. त्याने ऐकलं नाही, त्याने ते दुपारीच खोलून टाकले. अशा प्रकारची त्याला स्कूटर आणली आहे. भाऊ, एकदा चालून दाखव. नाही बघा, तुला काय आता आपल्याला तो आपल्याला चालवून दाखवणार आहे. दाखव, पैसे दे माझ्याजवळ.
लगेच दे.
लगेच देतो. त्याचे त्यांनी त्याला बड्डेचे जे पण पैसे भेटले सगळे माझ्याजवळ दिले. हे बघा, हे बघा, अशा प्रकारे चालव भाऊ अजून. हां, हे बघा, अशा प्रकारे त्याला स्कूटर आणली आहे की जेणेकरून त्याचा शारीरिक व्यायाम झाला पाहिजे.
लाल कलरची दाखव.
लाल कलरची लाल नाही घेतली आम्ही. हे बघा, लाल कलरची सांगतो तो. त्याला लाल कलर खूप आवडतो, पण अं, तिथे दोन तीन कलर अवेलेबल होते, त्याच्यामध्ये मला पिंक आवडला, तेव्हा मी पिंक घेतला. भाऊ, तुला स्कूटर आवडली का रे? कशी आहे, कशी आहे? हम्म त्याचं हँडल मोठं करण्यासाठी त्याला सुविधा आहे, तर तो त्या दाखवतोय.
लाईट पण यावे.
हां, त्याचा लाईट पण लागतो. तू जो जोरात चालवली का मग लाईट लागेल हा त्याचा. हां, तर अं, अशा प्रकारे आम्ही त्याचा छोटा बड्डे सेलिब्रेट केलेला आहे. तर कमेंट करून नक्की सांगा. आणि बऱ्याच दिवस व्हिडिओ बंद होते, तर आता कंटिन्यू व्हिडिओ येतील. तर अं, नक्की कमेंट करा, सपोर्ट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तर चला, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय कर भाऊ.
बाय.
अरे, बॅक कॅमेरा चालू आहे, तू कर बाय कर, दिसतोय. बाय.